गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचं म्हणजे सोमवारी सकाळचं माझं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आणि सकाळचे जवळजवळ साडेपाच झालते आणि आत्ता सुरुवातीला तुम्ही मला बघितलंच तेव्हा माझं बाहेरचं झाडून वगैरे सगळं झालं होतं आणि सगळं होईपर्यंत इथं सहा सव्वा सहाचं टायमिंग झालं होतं आणि तरी पण बाहेर किती अंधार आहे हे तुम्हाला दाखवत होते मी. आणि दिदोची बॅच असते म्हणजे ट्युशन असते सकाळी सव्वा सहाला बॅच भरते तिची, परंतु आज थोडंसं लेट झालं आहे उठण्यासाठी आणि आत्ता ती आवरती आहे जस्ट आणि म्हटलं होऊ देत पाच मिनटं लेट झालं तर गडबड करू नको म्हणून. आणि इथं चहा शिजतो एका गॅसवरती आणि इथं बघू शकता रात्रीच मी ना जे काही कडधान्य एकत्रच मिक्स करून ठेवलेत ना मी माझ्या चाटसाठी, त्यातलेच भाजीसाठी असे म्हटलं अशी भाजी बनवून द्यावी आज टिफिनसाठी म्हणून भिजत रात्रीच घातले होते. त्याच्यामध्ये हरभरा, शेंगादाणे, मूग, मटकी असं सगळंच आहे. आणि घड्याळात बघा दिसतंय तुम्हाला सव्वा सहा वाजत आलेत आणि तिची आवरायची गडबड चालू आहे.
मी एकदाचा भैरव दरवाजा उघडते, चल.
त्याचबरोबर रात्री काळू पण आतमध्ये झोपला होता. दोन तीन दिवस झालं काय होतं, एक बोका येतोय त्याला मारतोय, त्यामुळे तो रात्रभर जोपर्यंत झोपतोय तोपर्यंत आम्ही आतमध्ये झोपू देतोय त्याला.
अगं दरवाजा उघडला मग गार लागला की जात नाही. गेला बाई बाहेर.
आणि खरंच म्हणजे आज इतकी थंडी होती ना सकाळ सकाळी बाहेर, म्हणजे असं म्हणतात आहे की आणखीन नऊ दहा दिवस खूपच थंडी आहे म्हणून.
हम्म. गार लागते बाहेर.
आणि खूप वातावरण एकदम थंडगार झालं होतं, अगदी लहर थंडीची, गुलाबी थंडी म्हणतो ना तसं झालं होतं. आणि सव्वा सहा साडेसहा वाजत आल्या तरी काही आणखीन उजाडलेलं नव्हतं. त्यानंतर माझं सगळं त्या दोघी पण ट्युशनला गेल्या. आज माझा आंघोळीचा नंबर त्या दोघींच्या नंतर लागला आणि इथं आंघोळ वगैरे झाली. आणि जेव्हा सकाळी उठते ना तेव्हाच मी कोमट पाणी वगैरे घेत असते आणि नंतर आंघोळ झाल्यानंतर पण एक ग्लास पाणी पिऊन नंतरच मग मी चहा घेत असते. आणि हे बघा तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं की दोन डॉल तर मी तुम्हाला सुरुवातीला मागच्या दोन चार दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या. त्यानंतर बघा अशी पाण्याची कळशी घेतलेल्या पण दोन डॉल मी आणलेत आणि त्यातली ही किचनमध्ये दोन्ही डेकोरेट केलत्या. आणि जवळजवळ म्हणजे सकाळी उठल्यापासून ते जवळजवळ दोन तासपर्यंत असे एफ एमवरती एफ एमवरती नाही यूट्यूबवरती ब्लूटूथवरती मस्त असे श्रीसुक्त स्वामींची छान छान गाणी लावत असते. त्यामुळं घरातलं वातावरण एवढं पॉझिटिव्ह राहतं. आणि आपण जे अन्न शिजवत असतो ना त्याच्यामध्ये सुद्धा आपण जे ऐकतो ना, आपण जे अन्न शिजवत असताना विचार करतो ना तेच अन्नात उतरत असतात. त्यामुळं मी असं ठरवलं आहे की जोपर्यंत आपला स्वयंपाक चालू आहे तोपर्यंत आपल्या किचनमध्ये हे मंत्र स्तोत्र चालूच ठेवायचे. त्यानंतर पाच वाजता पण एकदा मी स्तोत्र वगैरे लावत असते. आणि आत्ता ह्या भाजीसाठी ना मला कढीपत्ता लागणार होता तर बाहेर आले, मस्त अशी म्हटलं चला आपल्याच कढीपत्त्याची मस्त अशी कवळी छान अशी पानं घेऊन जाव जावावीत. आणि खरंच माझ्या या कढीपत्त्याचा ना खूप सुंदर वास आहे. आणि त्याचबरोबर बघा ही फुलं किती सकाळ सकाळी गोड दिसतात ते म्हटलं चला दाखवूया एक झलक तुम्हाला.
त्यानंतर किचनमध्ये आले आणि या कढईमध्ये ना पोहे खाण्याचे चार ते पाच चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं. त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी टाकून घेणार आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला आहे तो टाकणार आहे. ज्यावेळेस आपण असा कडधान्यांच्या उसळी बनवतो ना तर त्यावेळेस ना त्याच्यामध्ये कांदा वगैरे भरपूर वापरला आणि तो कांदा छानरित्या सोनेरी रंग येईपर्यंत परतला ना मग आपल्या ज्या उसळी आहेत ना त्या खूप मस्त होतात. आणि इकडं दोन तीन मिनटं कांदा परतून घेणार आहे आणि कांदा लवकर परतावा म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकून घेणार आहे. माझ्या घरामध्ये ना माझ्या मुलींना मला म्हणजे कडधान्य पालेभाज्या वगैरे भरपूर आवडतात आणि त्या आवडीनं पण खातात. टिफिनला कोणते पण कडधान्य पालेभाज्या वगैरे दिल्या तर. एवढ्यात काय पालेभाज्या आणल्या नाहीत म्हणून तीन चार दिवसाच्या vlogमध्ये तुम्ही बघत असाल बऱ्याच वेळेस माझ्याकडून कडधान्यच केली जात आहेत, कारण संक्रांत वगैरे होती त्यामुळं मग त्या गोष्टी पुरणपोळी यामुळे मग पालेभाज्या जास्त आणल्याच नव्हत्या. आणि त्यानंतर बघा मस्त असा लसूण चार ते पाच पाकळ्या ठेचून टाकला आणि एक मीडियम साईजचं पिकलेलं टमाटरसुद्धा कट करून घेतलं होतं, ते सुद्धा तेलात चांगलं मऊ होईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर कढीपत्त्याची सात ते आठ पानं आणि अशी ज्यावेळेस आपण मिक्स कडधान्यांची उसळ बनवतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये ना एक बटाटा साल काढून बारीक कट करून टाकायचा. खूप मस्त लागते ही अशी मिक्स कडधान्यांची भाजी आहे ना असा बटाटा टाकून केल्यानंतर. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा मी हळद टाकली आहे आणि घरगुती काळं तिखट टाकले. मीठ आणि तिखट या गोष्टी आहेत ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कारण प्रत्येकाच्या घरातली मीठ खाण्याची तिखट खाण्याची आवड किंवा चव वेगळी असते. आणि चांगली मुठभर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. त्यानंतर ना आपल्याला हे रात्रभर भिजत घातलेली जी कडधान्य आहेत ना ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहेत आणि दोन तीन मिनटासाठी ही मिक्स कडधान्य सगळी आहेत ना मस्त अशी तेल म्हणजे जे काही साहित्य आहे ना त्याच्यात परतून घ्यायचे आहेत. आणि अशी मिक्स कडधान्यांची भाजी आठवड्यातून एकदा तरी करायची, म्हणजे मोल मुलांना आपल्यालासुद्धा हाय प्रोटीन शरीराला मिळतं आणि खरं तर आपल्या शरीराला खूप प्रोटीनची गरज असते. आणि आपण बघा कांदा भाजताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आत्ता चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि अगदी चहाचा एक कप पाणी टाकले, कारण ही भाजी जी आहे ती आपण टिफिनसाठी बनवतो. आता भाजी तर एका गॅसवरती शिजतीये, तोपर्यंत म्हटलं मस्त अशी आपली कणिकसुद्धा मळून घेऊया. म्हणजे दहा पंधरा मिनटं मस्त अशी भिजली ना कणिक की चपात्यासुद्धा आपल्या मऊ होतात. कणिक मळून होईपर्यंत इथं माझी भाजीसुद्धा मस्त अशी शिजून झाली आहे आणि काय अप्रतिम झालती ही मिक्स कडधान्यांची भाजी. आणि ह्याच्यामध्ये ना असे भिजवलेले कच्चे शेंगदाणे असतात ना, त्यामुळं तर ही भाजी आहे ना खाण्यासाठी अप्रतिम लागते. तुम्हीही एकदा असे कच्चे शेंगदाणे भिजून भिजू भिजत घातलेली कडधान्यांची भाजी आहे ना नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आत्ता तुम्हाला बघून माझ्या मते तोंडाला ही भाजी बघून तोंडाला पाणी सुटलंच असेल.
तर मस्त झालती एकदम चमचमीत झणझणीत अशी कडधान्यांची भाजी ही. आणि नंतर एक रस्सा भाजी तर करावी लागते. नेहमी मी व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला एकच रेसिपी शेअर शेअर करत असते. शक्यतो दोन भाज्या होतात, एक रस्सा भाजी आणि एक सुकी भाजी. आणि इथं आमच्या दोघांसाठी मी मस्त अशी कढी बनवली आहे आज. आणि आत्ता घड्याळात बघा किती वाजले ते तुम्हाला दिसतच असेल, सव्वा आठ झालेत आणि तोपर्यंत माझं एवढं सगळं काम मस्त असं आवरून झाले. आणि नेहमीप्रमाणे सूर्यनारायणसुद्धा बरोबर समोर डोक्यावरती आलेले आहेत आणि छान असं त्यांचंसुद्धा दर्शन चालू आहे. आणि पाठीमागं मी तुम्हाला दाखवते की एफ एम चालूच आहे माझं अजून. आणि इथं आता बघू शकता की सूर्य तर समोर दिसत आहेत, तोपर्यंत इकडं तवासुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवले. सकाळी असं थोडंसं ॲडजस्टमेंट करून म्हणजे न थांबता आपणच एक माइंड सेट करून जर कामं केलीत ना तर खूप मस्त व्यवस्थित कामं होतात. आणि इथंपर्यंत आता माझा कट्टा आवरून झाला आहे आणि इथं आहोंची गडबड चाललेली आहे, त्यांना चहा वगैरे करून दिला. काहीच नाही धुवायचं. मोती आहे का बघा बरं बाहेर आहे का? हां, हिचा पद्धर आहे का? हम्म आला का मोत्या? आला का नाही? उठ नाही काय? रुसला काय? का तिथं? हं बाय. हे सगळं धुवून काढायचंय. का धुवायचंय? वरचा आपला आहे ना पत्रा, तर ह्याच्यावरती काजळी पडली होती भरपूर आणि ती काजळी मी काल सगळी धुवून काढली आणि ती सगळी काजळी ह्या पायऱ्यांवरती इकडं सगळीकडं सगळीकडं पडली. आता बघू वेळ मिळाला की झाडून काढते, धुवून घ्यावं लागेल. काय रे तसं केलं? हां, हाक मारल्यावर आला नाही, थांबा आले मी. हां, गेल्यावर आला आहे की नाही?
बघितलं काय, गेल्यावर आला एका मिनिटात. थोडं खवळ केलं की लगेच रुसतो. माणसाला कळत नाही एवढं, त्या मोत्याला कळतंय. <laughs> खातोय तिथं चपाती. नाही लपवून ठेवायचं चाललंय. भूक नसली ना तर त्याला ती पुरून ठेवतो चपाती तिथं. आणि तोंडाने ते बघा माती ढकलून झाकायची चालू आहे चपातीवर. किती हुशार आहे. आणि त्याला भूक लागली ना ती चपाती उकरून खाणार ती. कसा झाकतोय बघितलं का? सगळी त्याला चपाती वगैरे शेजारची पाजारची सगळे टाकतात आणि त्याला भूक नसणार आहे कदाचित, त्यामुळे त्यानं ती चपाती खाल्ली नाही. आणि आता झाकून ठेवली तिथं चपाती. आता दिवसभर त्या चपातीला राखून बसणार. त्याला भूक लागली की येऊन तो खातो बरोबर. काळं आहे काय?
हा म्हणतोय, हा म्हणतोय, हा ये की चल. नाही, उन्हात बसलो.
उन्हात बसायचं त्याला, बसू दे. इथं आता माझी घरातली ऐंशी टक्के कामं करून झालेत आणि घड्याळात बघा साडेनऊ वाजलेत करेक्ट. दिदोला आज ट्युशनवरून आहोच घेऊन आलेत, त्यामुळे माझाही खेलपटा वाचलाय. आणि बघा किचनवरची सगळी कामं माझी आवरून झालेत. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.